कसलंही कमिशन नाही, कुणाचं जीएसटी नाही, मोदी साहेबांचं जीएसटी नाही, कुणाचं काही कपात न होता आम्ही थेट जे काय असेल तो या ठिकाणी तुम्हाला आता इथे तो नफा देण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. म्हणून कुठेतरी आम्ही मंगेशला बसवतो, पहिलं त्याची केस आम्ही पांढरे करतो आणि पांढरे केल्यानंतर पहिलं पांढरे करतो आणि मग पांढरे केल्यानंतर तुमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर कसे काळे झाले आम्ही ते त्याचं मार्केटिंग करतो. म्हणजे आणि ते बिफोर आफ्टर असतं बघा, तसा फोटो काढून टाकू मंगेश तुझा. नाव राहिले का यादीत जरा बघून घ्या. आज टीव्हीवर आम्ही पाहिले बातमी की पाच लाख महिलांची नावं कापली आहेत म्हणून. तर पोरं नेमकं ताप आलाय का शाळेला जायचं नव्हतं म्हणून ते म्हणलं मी आल्यावर बघतो. त्याला मी आज सांगितलंय, त्याच्याशी फोनवर बोललं, तुझा ताप आता बघतो मी आल्यावर. जेव्हा आमचे congress चे कार्यकर्ते काही चुकतील तेव्हा मी इथं पाठवतो आत्मपरीक्षणासाठी. थंड हवेच्या ठिकाणी जर आत्मपरीक्षण करा, असं ठिकाण तुम्ही या ठिकाणी चांगलं काही केलेलं आहे. या भिलोडी गावातील, रामानगर, palus तालुक्यातल्या विविध गावातील सर्व आमचे पदाधिकारी, माझे सर्व तरुण सहकारी, गावातील ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी आणि खास करून या परिसरामध्ये ज्यांनी बचत गटातून किंबहुना आपल्या स्वतःच्या कष्टातून आपल्या घरातून जे काही प्रोडक्ट्स बनवलेले आहेत, घरगुती पदार्थ, त्या पदार्थ बनवणाऱ्या सर्व आमच्या माता भगिनी ज्या खरं तर आज सगळ्या नऊवारीत या ठिकाणी आलेल्या आहेत, अशा आमच्या सर्व माता भगिनी उपस्थित बंधू भगिनींनो, वेळ बराच झालेला आहे आणि दीपकरावांनी सांगितल्याप्रमाणे वेळ जसा वाढत जाईल तसं जेवणाची भूक सुद्धा वाढत जाईल आणि जेवणाची व्यवस्था नेमकी किती लोकांची केली आहे त्याचा अंदाज बिघडू नये म्हणून मी या ठिकाणी थोडक्यात माझं मनोगत मांडण्याचा प्रयत्न करेन. परसबाग स्पर्धा घेण्याचा विषय दीपक पाटील, मंगेश मोठे त्यांच्या काही सहकाऱ्यांनी माझ्याकडे मांडला आणि खरं सांगायचं म्हणलं तर ज्यावेळेस विषय माझ्याकडे व्हॉट्सअपवर आला, मी पहिलं त्यांना विचारलं, अरे परसबाग म्हणजे काय? म्हणजे मलाच काय कळलं, म्हणलं हे नेमकं स्पर्धा कशाची आहे? तर त्यांनी मला सगळा विषय व फोन करून समजून सांगितला आणि मी म्हणलं आज गेले काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून विश्वसंवाद फाउंडेशनच्या वतीने आपण palus आणि kadegaon तालुक्यातील ज्या महिलांच्या उपक्रमासाठी जे कार्यक्रम करताय आणि त्यात महिलांचा सहभाग करून घेताय, त्याचाच एक भाग म्हणून, कारण त्यांनी सांगितलं की आम्ही काही दिवसांपूर्वी गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणपती देखाव्याच्या स्पर्धा आम्ही घेतलेल्या होत्या आणि इतर काही सातत्याने उपक्रम ते करतायत आणि म्हणून महिलांवरच फोकस ठेवून स्त्रियांचा, महिलांचा सहभाग अशा कार्यक्रमात अधिक वाढावा म्हणून त्यांनी ह्या परसबागच्या स्पर्धा घेतल्या. आणि खरोखरच म्हणजे मला मनापासून कौतुक आहे की आपल्या paluskadegaonच्या मातीमध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, तालुक्यात अशा भगिनी आहेत ज्यांनी स्वतःच्या कल्पकतेने, विचाराने स्वतःच्या घरात, स्वतःच्या टेरेसवर असेल, स्वतःच्या परिसरात असेल, या सगळ्या ठिकाणी विविध रोपांची लागवड केली आणि तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने छोट्याशा जागेमध्ये चांगली पिकं कशी निर्माण होतील, त्यातनं फळं कशी उभा राहतील, याचा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांनी खरं तर घडवून दिला. आपल्या ग्रामीण भागातील ऐंशी ते नव्वद टक्के लोक, विशेषतः आपल्या मतदारसंघातली ही शेती करणारी लोक आहेत आणि शेती या ठिकाणी करत असताना ऊसाच्या या ठिकाणी ऊसाचं पीक असेल, कुणाचं सोयाबीन असेल, कुणाचं द्राक्ष बागा असतील, कुणाचं या ठिकाणी आलं असेल, इतर काही पिकं असतील, या सगळ्या पिकांवर आपले शेतकरी सातत्याने मोठ्या क्षेत्रामध्ये प्रयोग करत असतात. कुणाची एकर असेल, दोन एकर, कुणाची पाच दहा एकर असेल, परंतु छोट्याशा म्हणजे केवळ काही स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये एक असे काहीतरी नाविन्याने प्रकल्प शेतीचे प्रयोग करणं आणि ते चांगल्या पद्धतीने यशस्वी करणं, त्याचा फार चांगला आदर्श आज आमच्या या परसबागच्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांनी आणि विजेता होणाऱ्या आमच्या भगिनींनी या ठिकाणी करून दाखवला. त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो. खरं ही परंपरा वाढली पाहिजे. स्पर्धा घेण्याचा हेतू हा असा असतो की एखाद्या गोष्टीला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असतं आणि स्पर्धा झाली आणि त्याच्यातनं बक्षीस मिळाली. सध्या या सोश-, सध्याच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये ज्या तालुक्यातल्या इतर गावांमध्ये इतर आमच्या भगिनींपर्यंत ही बातमी पोहोचेल की आता अशा प्रकारची स्पर्धा होतीये, त्यातनं बक्षीस होतंय, तर पुढच्या सहभाग वेळेस मला खात्री आहे की या परसबागेच्या स्पर्धेमध्ये कदाचित दुपटीने आणि तिपटीने महिला सहभागी होतील आणि तुम्हाला म्हणजे फार मोठे कष्ट, एकाला मोठी व्याप्ती या ठिकाणी या स्पर्धेला द्यावी लागेल. तालुका स्तरावरचे पुरस्कार सुद्धा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथे उभे करावे लागतील. यामध्ये अनेकांचा सहभाग असतो. विश्वसंवादचे पदाधिकारी यांनी खूप कष्ट घेतले, व्हिडिओ केला, म्हणजे ह्याचं फोटोग्राफी केली. मी व्हिडिओ सुद्धा अत्यंत बारकाईने पाहत होतो. जरी या ठिकाणी तुमच्या दृष्टीने लाभला असेल, परंतु प्रत्येकाला इथं समाधान वाटलं की थोडं ना का होईना प्रत्येकाचं आपण ते चांगलं काम त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकला. अनेकांनी म्हणजे पळून या ठिकाणी या स्पर्धेच्या यशामध्ये सहभाग ठेवला, काहींनी आर्थिकदृष्ट्या त्यांचा सहभाग दिला, अनेकांनी जे काही पुरस्कार दिले त्याच्यामध्ये आपला हातभार लावला. अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आपल्या सगळ्या विश्वसंवाद फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून मी या ठिकाणी पुन्हा कौतुक करेल, आभार मानेल. मी सांगितल्याप्रमाणे जास्त काही बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, परंतु आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये विद्या, सरस्वती, काय लक्ष्मी या सगळ्याचं स्थान रूप आणि विशेषतः महिलेचं स्थान रूप हे फार महत्वाचं आहे. आणि ज्याच्यावर संस्कार चांगले घडतात अशी कुटुंबातली मुलं तर निश्चितपणे आपल्या आई, भगिनीचं, पत्नीचं यांचा मान सन्मान एक वेगळ्या पद्धतीने राखत असतात. आणि हे काम दिवसभराचे पुरुष मंडळी करताना घरातलं काम असेल, इतर काही काम असेल, हे करण्याची अत्यंत खंबीरपणे जबाबदारी आपण सगळ्या आमच्या भगिनी मोठ्या पद्धतीने पार पाडत असतात. आणि जेव्हा मुलं असतात, अशी मुलं सांभाळणं सध्याच्या युगात सुद्धा ही फार मोठी जबाबदारी असते आणि ही जबाबदारी सुद्धा तुम्ही मंडळी पार पाडता, हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि म्हणून अशातनं काहीतरी करणं वेगळं हे खरं फार त्याला एक वेगळं महत्व आहे. आणि म्हणून ही परसबागची स्पर्धा आज या ठिकाणी घेतली. ज्यांनी या ठिकाणी आमचे काही मी प्रदर्शन पाहिलं बचत गटातनं, या ठिकाणी आज कोण लोणचं करतंय, कोण बॅग बनवतंय, कोण चिप्स बनवतंय आणि आमच्या एका भगिनीचा व्हिडिओ पाहिलं की केसाचे तेल पण बनवत आहे. आणि म्हणून ज्यांची ज्यांची पांढरी केस झाली आहेत, हा आप्पांचे काळे आहेत पहिल्यापासून आणि ते नॅचरल आहेत. आणि म्हणून या ठिकाणी इतर जी काय असतील, आमच्याच पिढीचा प्रॉब्लेम सुरू झालाय, तेच आमच्यातच वाढायला लागले सध्या. म्हणून या ठिकाणी त्याचं मार्केटिंग करू आम्ही, म्हणून कुठेतरी आम्ही मंगेशला बसवतो. पहिलं त्याची केस आम्ही पांढरे करतो आणि पांढरे केल्यानंतर पहिलं पांढरे करतो आणि मग पांढरे केल्यानंतर तुमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर कसे काळे झाले आम्ही ते त्याचं मार्केटिंग करतो. म्हणजे आणि ते बिफोर आफ्टर असतं बघा, तसा फोटो काढून टाकू मंगेश तुझा. आणि म्हणून या ठिकाणी आज मार्केटिंग काय, हा युग आणि काळ सध्या मार्केटिंगचा आहे. म्हणून बचत गटा महिलांचाही थोडा प्रॉब्लेम तोच होतो. खूप कर्तृत्वान महिला या मतदारसंघात गावोगावी काम करतात आणि स्वतःच्या हिमतीने करत असतात. घरातली मंडळी त्यांना बऱ्याचदा सपोर्ट करतात आणि काही मंडळी महिलांना तर कधी कधी सपोर्ट नसताना सुद्धा करत असतात. आणि अशा परिस्थितीत तुम्ही जे काही घरगुती प्रोडक्ट बनवतात त्यात तुम्ही या ठिकाणी कुठेतरी विक्री करता येत नाही, गावात विक्री होते, कुठेतरी दुकानात विक्री होते, बाहेर आपण विक्री करतो, त्याच्या पलीकडे नाही. पण कदाचित मला वाटतं त्याला जर मार्केट मिळालं तर निश्चितपणे आपण चांगली विक्री करू शकतो. आणि या बाबतीत ठीक आहे, आता bharati बाजार गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे, परंतु ह्यामध्ये मी bharati बाजारच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना एकदा सूचना देईल की अशा आमच्या भगिनी ज्या परिसरातल्या त्यांचे प्रोडक्ट्स विक्री करणार त्याच्यामध्ये कुठलाही नफा bharati बाजाराला न मिळता विक्रीतनं येईल तो नफा हा थेट आमच्या भगिनींना देण्याची जबाबदारी मी आमच्या त्या bharati बाजारच्या पदाधिकाऱ्यांना सांगेल की जे प्रोडक्ट्स डिस्प्ले करू आणि जो काय तो थेट नफा असेल, थेट कसलंही कमिशन नाही, कुणाचं जीएसटी नाही, मोदी साहेबांचं जीएसटी नाही, कुणाचं काही कपात न होता आम्ही थेट जे काय असेल तो या ठिकाणी तुम्हाला आता इथे तो नफा देण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. मला वाटतं आपण महेंद्र अप्पा खरं palus आणि kadegaonमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आमचा विचार चालू आहे, एक मोठं असं एक काहीतरी प्रदर्शन आपण भरवलं पाहिजे आणि त्याला एक वेगळी व्याप्ती दिली पाहिजे, जेणेकरून दोन्ही तालुक्यातल्या महिला एक दोन चार दिवस तालुक्याच्या ठिकाणी येतील, असं दिवसभर प्रदर्शन चालेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात विक्री आणि त्याचं मार्केटिंग करण्याचं एक भविष्यकाळात आम्ही काहीतरी पावलं निश्चितपणे टाकू. पुन्हा एकदा जास्त लांब लचक भाषण न करता आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या इथं उपस्थित आहेत, नाव राहिले का यादीत जरा बघून घ्या. आज टीव्हीवर आम्ही पाहिले बातमी की पाच लाख महिलांची नावं कापली आहेत म्हणून. आता ती पाच लाखाचं दहा लाख फक्त होऊ नये. आता काय इलेक्शन झाली बरोबर की नाही, सत्ताधारी पक्ष आता काही करू शकतो, परंतु एक लक्षात घ्या, सत्ताधारी पक्षांनी सुद्धा काही चुकीची पावलं उचलली तर हा vishwajeet kadam, Patangrao Kadam साहेबांचा विचारांचा वारसदार म्हणून एक लाडका मुलगा आणि लाडका भाऊ म्हणून तुमच्या सगळ्या आमच्या माता भगिनींच्या साठी दिवस रात्र तीनशे पासष्ट दिवस सेवा करेल, एवढी निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आज खरं तर मंगेश दीपकरावांनी आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप मला आग्रह केला होता की आमची माझी पत्नी स्वप्नाली तिलाही खरं आज यायचं होतं आणि ती सकाळी यायलाही निघाली होती, पण काल माझा धाकटा मुलगा विजय त्याला अचानक ताप आल्यामुळे आज तिने मला सांगितलं मी काय आज येऊ शकत नाही, तो शाळेलाही गेला नाही. आता पोरं नेमकं ताप आलाय का शाळेला जायचं नव्हतं म्हणून ते म्हणलं मी आल्यावर बघतो, त्याला मी आज सांगितलंय, त्याच्याशी फोनवर बोललोय, तुझा ताप आता बघतो मी आल्यावर. परंतु म्हणजे आज बरं आता शेवटी आईचं मन आईचं असतं, ती म्हणली ताप आलाय मी काय येऊ शकत नाही, म्हणलं आता नको येऊ. म्हणून सांगण्याचा हेतू असा या ठिकाणी की आपण सगळ्यांनी ही स्पर्धा खूप कष्टाने घेतली आणि मला खात्री आहे पुढच्या वर्षी ह्याच्याहून जास्त चांगला उत्साह, ह्याच्याहून जास्त सहभाग तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि म्हणून आज सगळ्यांचं विजेत्यांचं खास करून सगळ्या विजेत्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांनी सहभाग घेतला, तुम्ही सहभागच घेतला नसता तर या स्पर्धेला एवढा चांगलं रूप आलं नसतं. तुमचं मनापासून आमच्या भाभी कुठे आहेत ज्यांनी ह्या ही जागा त्या सगळ्यांना दिली त्याबद्दल भाभी तुमचंही मनापासून अभिनंदन. खूप चांगलं ठिकाण या ठिकाणी आपण निवडलेलं आहे आणि जेव्हा आमचे congressचे कार्यकर्ते काही चुकतील तेव्हा मी इथं पाठवतो आत्मपरीक्षणासाठी. थंड हवेच्या ठिकाणी जर आत्मपरीक्षण करा, असं ठिकाण तुम्ही या ठिकाणी चांगलं काही केलेलं आहे आणि म्हणून खरंच तुमचं आणि तुमच्या सर्व भाभी कुटुंबातल्या, कारण शेवटी मगरी येतोय तर मगरीच्या तोंडी कोणाला जायचं ते नंतर ठरवा, परंतु इतकं चांगलं ठिकाण तुम्ही या ठिकाणी केलंय, तुमचं मनापासून अभिनंदन आणि तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांचं अभिनंदन, कारण घरातल्या लोकांचं तुमचे चिरंजीव इथे आहेत बरोबर ना, तुमचं अभिनंदन. सगळे फोटो तुम्ही बघ काढत होता सगळ्यांचं, मी पाहत होतो. तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि पुन्हा एकदा या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभार. आता जेवण द्या बाबा, त्याबद्दल एवढंच पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करू इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.